एका टोकाला संगम महीश्णा, जुद है, या ठिकाणी महेशनाथ दा महेश जे कार्यक्रम आयोजित केला आहे या कार्यक्रमासाठी बराच वेळ झालाय आहे खरं तर मलाही माहिती आहे पुढं बसणाऱ्यांचा स्टॅमिना संपला आहे परंतु जाहीर मेळावा जाहीर बैठक ही पहिलीच आहे याच्या दोन बैठका झाल्या परंतु त्या ठराविक लोकांमध्ये ठराविक पदाधिकाऱ्यांमध्ये झाल्या होत्या आणि हा घेण्याचा हेतू आहे की आता जी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक येणार आहे या निवडणुकीमध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये आपला झेंडा लावला पाहिजे आपला म्हणजे स्वाभिमानी विचार करणाऱ्या कार्यकर्त्यांचा आपण बघतोय की देशामध्ये आणि राज्यामध्ये दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार आहे आणि या सरकारने जी कामं केली आहेत म्हणजे आपण बघतोय आता संगम मधला रस्ता असू द्या म्हणजे असे कॉन्क्रीटचे रस्ते या तालुक्यामध्ये पाच सहा रस्ते हे आपल्याला ह्याच्या आधी कधी बघायला मिळालं नव्हतं हे नरेंद्र मोदींच्या सरकारनं केलेलं काम आहे पीएम किसान योजना हो असेल राज्याची लाडकी बहीण हो योजना असेल किंवा आपल्याला शेतीपंपाला सोलरसाठी कुसुम योजना हो असेल अशा कितीतरी योजना हो आहेत नमो शेतकरी योजना हो आहे अशा कितीतरी योजना ह्या सरकारनं ह्या तालुक्यातल्या ह्या राज्यातल्या जनतेसाठी लाडक्या बहिणीसाठी शेतकऱ्यांसाठी केलेल्या आहेत आणि या योजनेचा लाभ सगळा काळातला प्रत्येक माणसापर्यंत पोहोचतोय हा लाभ प्रत्येक ठिकाणी पोहोचला पाहिजे यासाठी सुद्धा आपण प्रयत्न केला पाहिजे आणि म्हणून या, या योजनेच्या माध्यमातून लोकांनी आपल्या बरोबर म्हणजे महायुती बरोबर आलं पाहिजे आणि सर्व मित्र पक्षांबरोबर आलं पाहिजे असं सगळा आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे तर बोलायचं भरपूर होत पण थोडीशी वेळेची मर्यादा आली हरकत नाही म्हणजे आपण बघितलं असेल पहिलगाम हल्ल्यानंतर आपल्या केंद्रातल्या सरकारनं जे सगळे पाकिस्तान मधले दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले जगामध्ये आपली एक प्रतिमा तयार झाली आणि अशी प्रतिमा पूर्वी काय व्हायचं नेहमीच हल्ले व्हायचे हो हो बॉम्बस्फोट व्हायचे पण आपण फक्त निषेध करायचं किंवा पुरावे द्यायचे पण यावेळी तसं नाही झालं मोदी पाहिल्यापासून मोदी सरकार आल्यापासून आपण त्याला उत्तर द्यायला लागलो प्रत्युत्तर द्यायला लागलो आणि जग सुद्धा आता आपल्या बरोबर आहे जगाने सुद्धा आपली शक्ती मान्य केली आणि म्हणून अमेरिकेने निर्बंध लादून सुद्धा आपण वाकलो नाही रशिया चीन भारताची एकत्र युती झालेली आहे आणि त्याच्यामधून आपण आपला देश पुढं कसा जाईल आपल्या लोकांना फायदा कसा होईल हे सगळे प्रयत्न चालू आहे आता विषय तालुक्याचा कारण आपल्याला इच्छा तालुक्याच आहे कारण बऱ्याच जणांनी माझा उल्लेख केला चांगले हेतून नाही केला वाईट हेतूनच केला कारण मीच आणले मीच आणले त्याची फळ बघतोय आपण सगळे असं सगळ्यांचा हेतू होता काय चूक नाही तुमची ही चूक मला मान्य आहे माझ्याकडून झाली परंतु तुम्हाला एक सांगतो काय दोन हजार चौदाच्या विधानसभेला जानकरांचा मध्ये अर्ज बाद झाला ऐनवेळी माळशेरी मधून अनंत खंडागळे ज्यांचा कुठला संबंध नाही काय नाही काय नाही त्या सात आठ दहा पोरांनी त्यांनी अर्ज भरला होता अपक्ष म्हणून आपण त्यांना ऐन वेळी स्वीकारलं अपक्ष असल्यामुळे त्याला चिन्ह पाहिजे ते मिळालं नाही चिन्ह मिळालं कोल्हापुरी चप्पल हो सोळाव्या नंबरला मतपत्र घेत ते होत फिकट दिसायला तरी सुद्धा एकाहत्तर हजार मत मिळाली होती किती मत मिळाली होती एकाहत्तर हजार पाच वर्ष परत थांबावं लागलं आम्ही विचार करायला सगळेच करायला लागलो चेअरमनचा कॉन्फिडन्स तुम्हाला माहिती आहे उत्तमराव कॉन्फिडन्स काय असू ते आता का काय होत आहे काय करोना लगेच होत आहे काय असं म्हणतात पण पाच वर्ष जातील म्हणून मीच मी खर तर उमेदवार द्या कारण होणार कारण माहिती सत्तेत होती ताकदवार होती काही करून अर्ज रद्द करत होती आणि परत पाच वर्ष घालवायची म्हणजे थोडं काळ नाही म्हणून त्यांच्या माग मी किमान सहा महिने होतो दर पंधरा दिवसाला जायचो जा आणि त्यांना मनाचा आम्हाला उमेदवार द्या आणि एकदा करकमला ते रोंगे सरांसाठी विजय कारखाना बघायला आलो होतो घेतला करतो लोंगे सरांना म्हणून जाताना परत म्हणलं होते उमेदवार द्या की तेवढे का आम्हाला कोणीतरी वेळी त्यांना आठवले म्हणले राम आहे की म्हणले बाळाले या म्हणले मुंबईला तुमची भेट घालून तुम्हाला कसा वाटतोय बघा मी म्हणलं आम्हाला कुरगी त्याला कसा वाटतंय आम्हाला उमेदवार पाहिजे भाजपचा पाहिजे भाजपची यंत्रणा येईल भाजपची सगळी व्यवस्था होईल सभा लागतील द्या उमेदवार नाही ना तुम्ही मुंबईला या एकदा म्हणले सहाव्या मजल्यावर सरकारच्या कार्यालय तिथे गेलो त्यांची भेट घालून दिली त्यांना तालुक्यात आणलं काय म्हणून आणायचं तर त्यावेळी ती विस्तारकाची योजना होती भाजपची पहिला विस्तारवाडीचा आम्ही सहविस्तारक म्हणून आण सहविस्तारक म्हणून आणलं साधारण एक दीड वर्ष तालुक्यामध्ये फिरवलं म्हणजे एकदा संजय देशमुख वाढदिवस त्या जनसेवा हॉटेलच्या शेजारी करायला होता आणि ते करताना रामभाव दोन खुर्च्या आणले एक मला आणि एक संजयला आणि ते पाडतो त्याला राग आला पाडतो त्यामुळे दोन कशा खुर्च्या आणला ते मला तुम्हाला काय झालं मला रामभावला काय माहिती पाडतो त्या आहे काय म्हणलं म्हणलं राम भाऊ तर तेवढ्या सांगितलं चार पोरं लागली कडे फिरायला याचा वाढदिवस होई केक कापून हे होई परत आली चार पोरं लागली फिरायला कडे महाराष्ट्र मध्ये मी ओळखलं की राम भाऊ पोरं आले ती रामभावला गाडीत घातलं निमगावला आणलं जेवायला घातलं आणि रात्री उशीर किंवा सकाळी त्याला परत रूमवर पोहोचवलं अशा परिस्थितीमध्ये आपण रामभावला आणलं तालुक्यात फिरवलं सगळ्यांची ओळख करून दिली पण ज्यावेळी आणताना श्रीकांतजी माझ्या समोर म्हणले होते तर आम्ही राम म्हणलो होतो की उत्तमरावचा फॉर्म बाद झाला तर तुम्ही संत पहिला उमेदवार हे उत्तमराव नाही श्रीकांतजी मला तिथला नाही उत्तमरावचाच आहे पण जर अडचण आली तर राम तुला संधी तुला पाठवतो याचा अर्थ तुला तिकीट आहे असं अजिबात नाही पहिलं उत्तम राव नसेल तर तू पण लोकसभेला चित्रच बदललं लोकसभेला माहिते पडले तर भाजपमध्ये आले आणि माहिती पडला शब्द दिला होता की तुमच्या पसंतीचा उमेदवार विधानसभेला लोकसभेत म्हणजे सिनेमाळग्रज होते आणि म्हटलं त्यांनी लावून धरला उमेदवार मला की कसे म्हटले पवार काका आमचं डॉक्टर ठरलो डॉक्टर सर्व हलक्या वाजव खराय तेच मोहिते पटलांनी डॉक्टरच काढलं होता परंतु श्रीकांतजी मार्फत पर सगळ्यांनी प्रयत्न केले आम्ही त्या प्रयत्न की तिकीट द्या तर तुम्हाला माहिती आहे मोहिते पाटलांची चार तारखेला फॉर्म भरत शेवटची तारीख होती चार तारखेला सकाळी आठ का नऊ वाजता रामभाऊ पहिल्यांदा शिवरत्न बंगल्यावर गेले त्यावेळी त्यांना शिवरत्न बंगला माहित झाला तोपर्यंत रामभाऊ भाऊ या आपल्या सगळ्यांमध्येच विरोधकात असतात रा आमदार झाले सव्वीसशे मतानेच आहे ते किमान पंचवीस हजार मतांनी झाला तर माझ्यावर तर राग गेला असता आज उत्तम सगळी माणस त्या म्हणत होती तुम्ही एकटं आलात तरी उचलत होता सव्वीस त्यामुळे केवळ तुमच झालं तुमच्या राग का माझ्यावर आहे परंतु त्यांचा आरम रद्द होतोय माहीत होत रद्द होईल माहीत होत म्हणून रामला आणलं ठीक आहे बाकी सगळं काय बोलायची गरज नाही आता तालुक्यात तुम्ही काय झालंय बघितलंय कसं झालं हे बघितलंय आणि काय लोक भोगतायत म्हणजे खर तर मग सुभाषांचा उल्लेख केला मला वाटतं सतीशने तुम्हाला एक सांगतो म्हणजे ज्यावेळी काका पराडेंचा माळीनगरच्या पुढं खून झाला त्यावेळी काका दत्तापा सगळी सुभाषणांच्या बरोबरची सुभाषणांची खास कार्यकर्ते होती अडचणीत काम करणारी तळागडातली माणसं होती त्यावेळी रात्री दहा वाजता सुभाषांना मोटरसायकलवर इथं आले होते हे धाडस कसे येतो ज्या भागामध्ये खून झाला त्यावेळी एवढे दहशतवादी तालुक्यामध्ये तरी सुभाषांना मोटरसायकलवर वर सोपला घेऊन आले होते की दोघच मोटरसायकल इथं आली होती हे धाडस कधी येत ज्यावेळी तुम्ही निष्कलंक असता ज्यावेळी तुम्ही फक्त समाजासाठी चांगलंच काम केलं असेल ज्यावेळी तुम्हाला जरा सुद्धा मनात भीती नसेल की माझ्यावर कोणी हल्ला करेल वार करेल मारेल तुमचं चांगलं काम असेल तेव्हाच हे धाडस येत होत धाडस कारण सुभाष निष्कलंक होते पाय न देणाऱ्या वृत्तीच सुभाष आहे राजकीय अंत नव्हतो पण सुभाषांना सगळ्या प्रामाणिक निष्कलंक माणूस नव्हताच तालुक्यामध्ये आणि म्हणून लोकांना आजही सुभाष आनंद सांगते नेता कसा असावा तर असा निष्कलंक असा पण आता मात्र कुठल्याही नेत्याला महाग पाय गाडी घेतल्याशिवाय फिरता येत नाही हे कशासाठी होत का तालुक्यामध्ये राजकीय विरोधक म्हणून आम्ही काम केलं म्हणजे मला माहिती आहे त्या कमांडर गाडीला स्पीकर लावायचो यायचो प्रचाराला समजा संघ मध्ये प्रचार आला एका गड्याला गाडी उभी करायची खाली उतरायचं आणि बोलायला सुरुवात करायची आपलं माईक घेऊन एक माणूस जवळ येत नव्हता रस्त्या कडल एक दोन माणसं असायची लांब लांब माणसं उभा राहायची पाणी चाहत सोडून त्या पत्तर नसायला म्हणजे अशा परिस्थिती सुद्धा आम्ही या सगळ्या भागामध्ये वापरे वापर ती गाव इकडून त्यावेळी त्या भागात प्रचार केलाय परंतु आम्हाला कुणी अडवायला आलो नव्हतं आता जे प्रकार झाला ना राजकीय झालेला प्रकार ही वेळ का तुमच्या पायाखाची वाढूच अडकली का मग महेशने सांगितले शेजारचं कार्यालय ठरवलं होतं त्या कार्यालयाला दम देता का तुम का। दम। तुम्ही ही काय वेळ आली तुमच्यावर तालुक्यातल्या किती लोकांना फोन केले जाऊ नका गेला तर तुम्ही माझे विरोध आणि ही कुठली पद्धत ही भाजपची आहे शिवसेनेची आहे राष्ट्रवादीचे आहेत तालुक्यातले आहेत आणि तरीच तुम्हाला भीती वाटते आणि मी म्हणजे कोण तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयात कधी गेला होता का त्या कार्यालयात प्रत्येक केवींवर मागच्या बादल एक स्टिकर लावले मोठे मोठ आणि तिथे काय लिहिलंय प्रथम राष्ट्र नंतर पक्ष शेवटी मी याचा अर्थ सगळ्यात पहिलं देशावर प्रेम नंतर पक्षाचा विचार करू आणि सगळ्यात शेवटी काय राहिलं तर आपल्याला इथं मात्र उलट आहे प्रथम मी नंतर मी आणि शेवटी सुद्धा मीच पक्ष नाही म्हणजे कुठली विचार असेल ही भाजपची विचारसरणी अजिबात नाही कारण भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही काम केले मला परवा एक जणांनी निरोप दिला अहो काय निम तुम्हाला तिकीट देऊ म्हणजे नाही देऊ की तुम्हाला तिकीट अरे देऊ की म्हणजे कोण अरे देणार तुम्ही कोण हा तालुका आमचा लोक आमची पक्ष आमचा आम्ही पक्षाचे पक्षा आम्हाला पार्टी आहे ना तिकीट द्यायला तुम्ही कोण देणार असं बऱ्याच जणांना आम्ही दाखवले मला असे म्हणत तीन चार सतीश म्हणलं वाटत तीन चार माणसं कमी झाली आता काही वाढत नाही बघ सतीश त्यामुळे सोला कुंड कधी यायची एकही माणसं कमी वाढत नाही उलट ह्याच ती काय माणसाला चुकल्यासारखं वाटणार ती पुढच्या वेळी येतील हे खात्रीने सांग लोकांना माहित नव्हतं की तालुक्यामध्ये अशा पद्धतीचा असंतोष आहे लोकांना माहीत नव्हतं आता लोकांना स्पष्ट झालंय जाहीर झालंय पुढच्या वेळी याच्या किती पट गर्दी होत्या आपण बघा पुढच्या वेळी निमगावला आहे ना तुम्ही निमगावला गर्दी बघा किती कारण <प्राण> या तालुक्यामध्ये आम्ही काय आयो कुणाकडून आलो नाही कोणाच्या आयत्या जीवावरून जी हो राजकारण करत नाही जेवढं तुमचं वय आहे तेवढं आमचं राजकीय जीवनाचा अनुभव आहे आम्ही तेवढा संघर्ष करून इथपर्यंत आलो आमच्या दोन पिढ्यांनी संघर्ष केला ह्या तालुक्यातला के दोन पिढ्यांनी संघर्ष केलाय थोडा थोडा का नाही केला दोन पिढ्या संघर्ष करून आम्ही टिकून राहिलोय सगळी मिळून ह्याच्या आधी तर पाचवी शक्ती होती विरोधामध्ये याच्या आधी सगळी सत्ता एक एका बाजूला होती आता काहीच राहिलं नाही सगळं मोकळाणार आहे तालुका शंभर टक्के मोकळा आहे आणि अशा वेळी तुम्ही अशा पद्धतीनं धमक्या देत असला कुणाला दम देत असला अधिकारी पाठवत असला पोलीस पाठवत असला काय तुम्हाला मारामाऱ्या करायला लावत आहे तुम्ही मला वेळा एका कामासाठी गेलो होतो त्यावेळी एका पोलिसांनी पूर मला बाजूला घेऊन सांगितलं मी त्याला सांगा म्हटलं काय झालं दोन नंबर वाली गाडी घेऊन फिरते दोन पडद्या मला लागतात किती मात्र बरोबरच हे मला पोलिसांनी सांगितली म्हणजे अशा पद्धतीनं ह्या तालुक्याला चुकीचं वळण लावायचा प्रयत्न होतोय मला तुमचं काम केलंय तर तुम्हाला काम करायला आमदार केले ना तुम्हाला काम करायला आमदार कोणी केलं या तालुक्याने केलं आम्ही केलं आणि म्हणून तुम्ही काम करू शकता नसता आमदार आता किती करताय लोकांना समजून ना आता वर्षभरात लोकांना अनुभव आहे आश्वासन दिलेली किती पूर्ण झाली किती होत आहे सगळं माहिती आहे लोकांना त्यामुळं अशा प्रमाण राहू नका हा तालुका प्रचंड अडचणीत प्रचंड लोकांचा ऊस जात नव्हता दूध जात नव्हतं सोसायटी कर्ज मिळत नव्हतं अशा अडचणीत ना हा तालुका टिकून राहिला लोकांनी पर्याय शोधले जाऊन पलटलं रमेश पाटील तिथं जाऊन ते शिंदे साहेब आठवते हेरंगाडम सुभाष शिंदे सुभाष शिंदे ना आठवण ते हे रंगाडम होते तेव्हा डी आर डेरीला त्यावेळी दू डेऱ्या काढल्या होत्या पतसंस्था काढल्या लोकांनी पर्याय शोधले त्या भागात लोकांनी इकडे ऊस घालव मायनगरला ऊस घालवला लोक दबत नाही गैरसमजत असाल तर दूर करा गैरसमज लोक दब, दम दम दिल्यावर थांबतील अधिकाऱ्यांमारत दम देऊ पोलिसांमार्फत दम देऊ अजिबात यातलं काहीही यशस्वी होणार नाही ज्याला काही अपेक्षा आहेत चिरीबिरीची तेवढंच थांबत दुसरं कोणीच थांबणार नाही दुसरा स्वाभिमानी माणूस थांबणार नाही आणि म्हणून आम्ही ह्या मेळाव्याला स्वाभिमानी कार्यकर्त्यांचं मेळावा नाव दिलंय याचा अर्थ असा आहे जे जे स्वाभिमानी आहेत ते सगळे बरोबर आले आणि ते ते सगळे बरोबर राहणार आहेत मित्र काही सांगत नाही बाबा माझं स्टेटस ठेवा तिकडं फोन करतील माझं स्टेटस ठेवा माझं स्टेटस ठेवा माझं स्टेटस मेन्शन करा आणि काय वेळ ती सांगायची तुम्ही लोकांच्या हृदयात असायला पाहिजे तुम्ही लोकांच्या दिलामध्ये असायला पाहिजे माझं स्टेटस टू स्टेप सांगता कसे आणि आपली संस्कृती काय आहे मग म्हटलं तुम्ही एका दिवसात मला माहिते पडल्याने स्वीकारला आम्ही त्याच्या दिसतो एक, एक वर्ष स्वीकारलं तुम्हाला आमदार केलं आपली संस्कृती आहे की ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी पण इथं मात्र खाल्ल्या घरच पुढचं तुम्हाला माहिती आहे वास बोलणार मी पुढचं माहिती म्हणजे अशी परिस्थिती आहे पण ही परिस्थिती ह्या तालुक्यातली नाही की मला सगळ्यांचे उल्लेख केला ना सगळी परिस्थिती हे सगळे संस्कार हे सगळे बाहेरून आले आणि म्हणून मला काही सांगितलं सरकार तुम्ही जर ह्या मेळाव्याला गेला तर माझ्या विरोधात आहे अरे आम्ही तुमच्या विरोधात आहे भाजपच्या विरोधात थोडच आहे आम्ही भाजपची आहे आम्ही युतीची आहे सगळे त्यामुळे तुम्ही तसं काय समजू नका आणि जेणे जेणे लोकसभेला विरोधात काम केलं ज्यांनी विधानसभेला विरोधात काम केलं तुम्ही त्यांना भाजपचे पदाधिकारी केले तुम्ही त्याला मंडळाध्यक्ष केले का फक्त तो, तो माझा भाट असला पाहिजे मी बस म्हटले बसतोय का मग त्याला पदाधिकारी तो भाजपचा कार्यकर्ता नसला तरी चालेल पण भाट पाहिजे माझा असं नाही चालत छोटा छोटा माणूस असू द्या त्याचं सुद्धा ऐकलं पाहिजे त्याचं काय म्हणणं आहे ते ऐकलं पाहिजे ते तुम्ही ऐकत नाही आणि मग असे बऱ्याच मी उल्लेख केला की अधिकार घेतात हे घेतात ते घेत आहेत मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो म्हणजे मला सांगत बरेच माहिती उदाहरण पण एकच उदाहरण सांगतो पंढरपूर तालुक्यामध्ये आपल्या तालुक्यातल्या कोणाचा तरी गांजा पकडल्या तिथल्या पोलिसांनी पकडल्या गांजा दहा मिनिटांमध्ये आता पोलिस पकडल्यावर काय पोलिस त्यांच्या स्टाईल मध्ये त्याला बोलली काय बोलायचं भाषेत काय असं ते बोलली दहा मिनिटात फोन आला माझा कार्यकर्ताय गाडी सोडून दिली सोडून गाडी परत फोन आला तू त्याला असं का बोला तसं का बोलला हा म्हणला साहेब तुम्ही सांगितलं गाडी सोडून दिली मी कोणासून दाखल केला नाही तू त्याला असंच का म्हणला ती भेटायला आला बंगल्या आणणार सुद्धा मला माहिती आहे भास्कर कस गावडे मला तरीच फोन करून सांगितला मी त्याला घेऊन दिलो बंगल्यावर भेटता भेटत नाही म्हणले दोन तास ते बर आलेत मला स्वतः भेटल्यावर काय अजिबात नाही तुझी बदली तुझी बदलीच करायची आणि बदली करायची नाही तर माऊली हा आपले कोणतर पुरुष आणणार त्यांच्यावर त्यांना पाच लाख मागितली आणि पण बदली मला नाही बदली पाच लाख देत ना माझी बदली झाला हरकत नाही त्याची बदली केली आणि नुसती बदली नाही केली आणि मला हा किस्सा परिचारक मार्गाने पण सांगितलं पत्रिका द्यायला गेलो माझ्या मला म्हणले तुमच्या अंदरच आमच्या आमच्यावर पोलिसांच्या बदल्या करते हप्ता देत नाही म्हणून म्हणजे काय आपली प्रतिमा देशमुख देशमुखांकडे आम्ही गेलो होतो लोकसभा नंतर अजय कसलं पार्सल दिलं आमच्या भांडण लावून गेलं म्हणले निवडणुकीला आल्या सगळे भांडण लावून गेलं म्हणले काय तुम्ही कसं काय स्वीकारलं आम्ही स्वीकारले म्हणलं तर काय तर झाले ते झालेच म्हणलं आमच्याकडून तेव्हा तुम्ही लय भाजपचे प्रेम आहे म्हणून सांगता तुम्ही स्टेटस टाकता फोटो टाकता देवेंद्र फडणवीस मी जवळच आहे काय अधिकार म्हणायचं मी सांगतो काम करताय की नाही कलाव मग सीएम ला फोन लगेच कॉन्फरन्स सीएम ला फोन घ्यायचा तिकडे कोण बोलते कोण असतो त्यांनी म्हणा साहेब मी जे जरा परत बोल नाही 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 साहेब मला सांगा की असं अधिकारी करतोय असं ती लावायचं सगळं फोन तर पी एल नसतोय देवेंद्र फडणवीस पण नाही पण हप्ते गोळा करासाठी भाजप बदनाम होतोय त्याच्यामुळं देवेंद्र फडणवीस बदनाम होत आहे पक्षाला बदनाम करायचा कार्यक्रम इथं चालू आहे आणि भाजप खरंच प्रेम होत तुम्ही पाच वर्षात माळशिरज मध्ये भाजप कार्यालय आहे ज्याचं उद्घाटन देवेंद्र फडणवीसांनी केलं एकदाही कार्यालय चालले आहेत पाच वर्षात एकदाही किंवा पाच वर्षात एकदाही भारतीय जनता पार्टी बैठक घेतली आहे बरेच विषय आहे नंतर बोलू तुमचा तुमचं सुद्धा आम्ही बघितला पाहिजे त्यामुळं पुढच्या वेळ आहे विषय